भूकंप नुसते हे तीन अक्षरी शब्द उच्चारले तरी मनाच्या आत कुठेतरी भीतीचा एक हुंकारा उमटतो. धरती हळूहळू हादरायला लागते, इमारती डगमगू लागतात, सर्वत्र एकच गोंधळ उडतो आणि काही क्षणात संपूर्ण जग डोळ्यांसमोर बदलून जातं. अशा भयावह क्षणांमध्ये प्रत्येकाला स्वतःचा जीव वाचवण्याची घाई झालेली असते. कोणाला कुठे धावायचं, कसं सावरायचं काहीच कळत नाही. पण अशाच विनाशाच्या काळात काही माणसं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्यांसाठी मरणाला मिठी मारायला तयार असतात आणि हीच खरी माणुसकी असते. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपाने संपूर्ण जग हादरवून टाकलं. रिश्टर स्केलवर 7.7 इतक्या तीव्रतेच्या भूकंपाने हजारो लोकांचा बळी घेतला, असंख्य जखमी झाले आणि शेकडो घरं क्षणार्धात जमीनदोस्त झाली. पण याच महाविनाशाच्या वेळेत घडलेल्या एका घटनेने लाखो लोकांच्या मनाला भिडणारा आशेचा किरण दाखवला. चीनमधील युनान प्रांतातल्या चिंगजेन रुग्णालयातील दोन नर्सने आपल्या कर्तृत्वाची जी भावना दाखवली ती फक्त नोंदवली जाण्यासाठी नाही, तर कायम स्मरणात ठेवण्यासाठी आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये भूकंपाच्या भीषण धक्क्यामुळे संपूर्ण रुग्णालय हादरत असताना नवजात बाळांना वाचवण्यासाठी दोन नर्स जीवाची बाजी लावताना दिसत आहेत. भूकंप सुरू झाला, इमारत हादरू लागली, सर्वत्र अफरातफरी माजली. पण त्या नर्स बाहेर धावून जाऊ शकल्या असतानाही त्यांनी तसं केलं नाही. त्या सरळ नवजात बालकाच्या पाळण्याकडे धावत गेल्या. त्या मोठ्या हादऱ्यांमध्येही बाळ असलेल्या इन्क्युबेटरला घट्ट धरून ठेवलं. पाळणे इकडे तिकडे आपटू नयेत म्हणून त्यांना दोन्ही हातांनी सावरलं. त्यांना स्वतःच्या जीवाची किंमत होती, पण त्याही पेक्षा नवजात बालकांचं आयुष्य त्यांच्यासाठी महत्वाचं होतं. हा व्हिडिओ टॉंगमिंग झू नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आला आणि काही क्षणातच तो लाखो लोकांपर्यंत पोहोचला. लोकांनी या नर्सच्या धैर्याचं आणि त्यांच्या समर्पण भावनेचं कौतुक केलं. माणुसकीची खरी ओळख अशा कठीण प्रसंगातच होते आणि या दोन नर्सने त्याचा एक उत्तम आदर्श घालून दिला आहे. आज माणसं एकमेकांपासून दूर जात असताना या दोन नर्सने दाखवलेली कणव, समर्पण आणि निस्वार्थ सेवा ही खरंच प्रेरणादायी आहे. भूकंपाने जमीन हादरली असली तरी या दोन हातांनी माणुसकी हादरू दिली नाही. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.